नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं या आचार धर्म संकल्पना पाठामध्ये मनपूर्वक स्वागत. मागच्या वेळेला आपण आचार म्हणजे काय त्यातील वेगवेगळ्या संकल्पनांचा विचार करून वर्णधर्म ही संकल्पना समजून घेतली, त्यात राजधर्माचा पण विचार केला. आता आपण समजून घेऊयात आश्रमधर्म. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांचे लक्ष्य माणसासाठी आपल्या प्राचीन आचार्यांनी घालून दिलं. माणूस म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीने हे चार लक्ष्य, की ज्यांना पुरुषार्थ असंही म्हटलं जातं, साध्य करायचेच आहेत. लक्ष्य प्राप्त करायचे तर त्यासाठी नियोजन हवे. माणसाचे आयुष्य 100 वर्षांचे आहे असा विचार करून त्याचे चार विभाग केले गेले. माणसाचे विविध कर्तव्य, कर्म, व्यवहार यांची योजना या चार विभागामध्ये केली गेली. हीच ती आश्रम व्यवस्था. वयाच्या 25व्या वर्षापर्यंत व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. त्यानंतर गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करावा. साधारणतः 50 नंतर वानप्रस्थ स्वीकारावा आणि त्यानंतर 75 वर्षाच्या सुमारास संन्यासाश्रम स्वीकारावा. अशी साधारण योजना या आश्रम विभाजनाच्या मागे आहे. या प्रत्येक आश्रमात काही काही कर्तव्य कर्म त्या त्या व्यक्तीला करावयास सांगितली आहेत. जसं वेदाध्ययन, होमाग्नींची सेवा, स्नान, भिक्षाटन, आचार्यांची सेवा इत्यादी ब्रह्मचर्याश्रमातील व्यक्तीचे कर्तव्य आहेत. तर योग्य कन्येशी विवाह करून उपजीविका अनुसरणं, आपला वंश पुढं चालवणं, अग्निहोत्रादी व्रताचरण हे ऐच्छिक आहे, हे ऐच्छिक व्रताचरण करणं, पंचमहायज्ञ, दान, उत्सर्ग अर्थात उद्यान, अन्नछत्र, पाणपोई, अतिथिशाला इत्यादी समाजोपयोगी कार्य करणं, वैश्वदेव कर्म करणं इत्यादी कर्तव्य हे गृहस्थाश्रमातील व्यक्तीचे आहेत. भूमीवर शयन करणं, होम हवन, स्नान, जटाधारण करणं, देव, अतिथी, पितर यांचं पूजन करणं, ब्रह्मचर्याचं पालन करणं, कंदमुळं इत्यादी वन्य पदार्थांचं सेवन करणं हे सर्व वानप्रस्थाश्रमी व्यक्तीचं कर्तव्य आहे.
इंद्रियांवर पूर्ण नियंत्रण, नैष्कर्म्य, अकिंचनत्व, अनासक्तता, भिक्षाव्रत, विजनवास, अंतर्बाह्य विशुद्धता हे संन्यासाश्रमी व्यक्तीचं कर्तव्य आहे. त्या त्या आश्रमाला अनुसरणारी व्यक्ती आश्रमानुरूप सांगितलेली ही कर्तव्य कर्म आचरत असे. या चारही आश्रमांपैकी गृहस्थाश्रमी व्यक्तीवर एका अर्थाने समाजाची धुरा, विशेषतः आर्थिक धुरा पुढे नेण्याचं दायित्व असं. ब्रह्मचर्याश्रमातून जेव्हा व्यक्ती गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करत असे तेव्हा त्या व्यक्तीला तिचे गुरु उपदेश देत असत. तो वेदाचा आदेश आहे असं म्हटलं जाईल. त्यात मातृपितृसेवा, पितरांना तर्पण, श्राद्धादी कर्म, आचार्य आणि अतिथी यांच्याप्रती अत्यंत आदरभाव, स्वाध्याय व्रत या सगळ्या गोष्टींना स्वीकारण्याचा आदेश आणि कधीही त्याचा त्याग न करण्याचा उपदेश, आचार विचारात पावित्र्य राखणं, सर्वांशी विनम्रतेनं वर्तन करणं, धर्म अर्थात कर्तव्य, योग्य अयोग्य व्यवहार यांची सातत्यानं चिकित्सा करणं, त्यासाठी प्रसंगी जाणकारांचं मार्गदर्शन घेणं अशी एक आचार व्यवस्था घालून दिलेली आहे. सोमयाग करायची इच्छा असणारा अग्निहोत्र स्वीकारून गार्हपत्य, आहवनीय आणि दक्षिणाग्नी या तीन अग्नींचं आधान करून चातुर्मास्य, दर्शपूर्णमास होमादी यज्ञकर्म आजन्म व्रत म्हणून आचरत असे. त्याच्या मृत्यूबरोबरच त्या व्रताची सांगता होत असते. प्रत्येक गृहस्थाश्रमी व्यक्तीला ब्रह्मयज्ञ अर्थात स्वाध्याय यज्ञ, देवयज्ञ, भूतयज्ञ, पितृयज्ञ, अतिथियज्ञ असे पंचमहायज्ञ करावेच लागतात. याबरोबरच वैश्वदेव करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यात सर्व भूतादिकांना, कुटुंबातील सर्व सदस्यांना, सेवक वर्गाला भोजनाने संतुष्ट केल्यावर स्वतः त्या यजमानाने भोजन करावयाचं असा दंडक आहे. या सगळ्या बाबीतून आत्मसंयमन, स्वतःच्या पुढे जाऊन विचार करण्याची बुद्धी, समाजाचं आर्थिक आणि सामाजिक नियोजनात मुख्य भूमिका बजावणं हे दायित्व पूर्णतः गृहस्थाश्रमी व्यक्तीचं ठरतं. या व्यतिरिक्त काही व्रत जसं की अहिंसा, सत्य, शुचिता, निर्मत्सरी भाव, वागण्या बोलण्यातील सौम्यता किंवा मार्दवता, क्षमाभाव हे सद्गुण अथवा नैतिक गुण सर्व वर्ण आणि आश्रमातील व्यक्तींनी अनुसरायचेच आहेत. स्नान, संध्या, तर्पण, यज्ञ आदी उपासना यांचा समावेश आन्निक म्हणजे प्रतिदिनी आणि नियमानुसार करावयाची कर्म व्यक्तीला करावयाचेच आहेत.
याबरोबरच व्यक्ती म्हणून जन्मास आल्यावर त्याच्यावर काही संस्कार करून त्याला समाजाच्या गतिविधींमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. यासाठी त्या व्यक्तीला समाजामध्ये सामावून घेतलेलं जातं, ते विविध संस्कारांच्या माध्यमातून. संस्कारांविषयी थोडक्यात जाणण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न. आश्रम व्यवस्थेत कोशवृद्ध्यादींच्या दृष्टीने कोणता आश्रम महत्त्वाचा आहे? पर्याय 1 ब्रह्मचर्याश्रम, पर्याय 2 गृहस्थाश्रम, पर्याय 3 वानप्रस्थाश्रम, पर्याय 4 संन्यासाश्रम. उत्तर आहे गृहस्थाश्रम. सर्व आश्रमांमध्ये हाच आश्रम आर्थिक व्यवहारांशी संबंधित गोष्टींशी जोडलेला आहे, बरोबर ना? आता थोडं संस्कार या विषयाकडे वळूयात. संस्कार ही एक जबाबदारीची जाणीव करून देणारी गोष्ट आहे. व्यक्तीच्या उन्नतीसाठी आणि समाजाच्या मुख्यतः आर्थिक नियोजनासाठी हे संस्कार उपयुक्त ठरतात. संस्कार म्हणजे शुद्धीकरण. व्यक्तीला धर्मादी चार पुरुषार्थ जर प्राप्त करायचे असतील तर संस्कार महत्त्वाचे मानलेले आहेत. संस्कारांची संख्या भिन्न भिन्न असली तरी ते संस्कार बघितले तर मुख्यतः ते गृहस्थाश्रमी व्यक्तींसाठीचेच आहेत. संस्कारांमुळे दोष दूर होतात आणि सद्गुण विकसित होतात असा विचार आहे. संस्कारांमुळे माणूस माणूस म्हणून आचरण करतो असा विचार आहे. संस्कार हे प्रारंभी साधारणतः 40 एक मानले गेलेले आहेत, परंतु आज 16 संस्कार हा शब्द आपण ऐकतो. त्यातही मुख्यत्वे करून उपनयन, विवाह आणि अंत्येष्टी हे 3 संस्कार व्यक्तीवर केले जातात. याबरोबरच गर्भाधान, पुंसवन, नामकरण हे संस्कारही हळूहळू पुन्हा प्रचलनात येत आहेत. माणसाच्या आध्यात्मिक उन्नतीचे माध्यम म्हणजे हे संस्कार. श्रीमती दवे आपल्या The Ultimate in Ancient Hindu Law या लेखामध्ये म्हणतात, त्याप्रमाणे संस्कारांच्या माध्यमातून व्यक्तीच्या क्षमतांचा विकास होतो आणि एकंदरीतच त्याच्या व्यक्तित्वाचा विकास होत असतो. थोडक्यात माणसाने त्याचं आयुष्य चांगलं जगावं, आनंदाने जगावं, स्वतःचा सर्वांगीण विकास करून घ्यावा आणि त्यावेळेसच समाजासाठी देखील योगदान द्यावं, याचा सखोल विचार धर्मशास्त्राने केलेला आहे. यातून व्यक्ती आणि समाज यांच्या विकासाचा समतोल राखण्याचा प्रयत्न दिसतो.
सारांशतः या पाठामध्ये आपण काय बघितलं तर धर्मशास्त्रातील आचार या विषयाबाबत आपण सविस्तर माहिती समजून घेतली. आचार म्हणजे काय, वर्ण आणि आश्रम यांच्या मागील विचार आणि त्यांची कर्तव्य आपण समजून घेतली. धर्म अर्थात कर्तव्य, जगावयाचा काही नियम हे आचरणात आणल्याशिवाय त्यातून मानवाचं हित आणि समाजाची उन्नती हे दोन्हीही घडून येऊ शकत नाहीत. व्यक्ती आणि समाज या दोन घटकांमध्ये जितका समतोल राखता येईल तितका समतोल या आचाराच्या माध्यमातून आपल्या पूर्वाचार्यांनी साधला आहे. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या पाठाला. नमस्कार.